माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी आज लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये विधान भवनात प्रवेश करण्याअगोदर विधानसभेच्या पावित्र्यतेचा मान राखला असून दिनांक सात डिसेंबर रोजी अभिजीत पाटील यांनी विधानसभेमध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्या सहिष्णुतेचं आणि नम्रतेचं दर्शन घडवून दिलं. माढा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर अभिजीत पाटील यांनी तीन महिन्यात हा मतदारसंघ पिंजून काढत तीस हजार पेक्षा जास्त मताधिक्यानं रणजित शिंदे या अपक्ष उमेदवाराचा पराभव केला होता. विजयानंतर माढा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेनं माझ्यावर टाकलेला विश्वास आणि मतरूपानं दिलेलं प्रेम मी कधीच विसरू शकणार नाही, अशी भावना त्यांनी मनोमनी व्यक्त केल्याचं दिसून आलं होतं. त्याचेच प्रतिबिंब आज विधान भवनात प्रवेश करताना अभिजीत पाटील यांनी कृतीतून दाखवून दिलं. अभिजीत पाटील हे सर्वसाधारण शेतकरी कुटुंबामध्ये लहानाचे मोठे झाले असून त्यांना शेतकरी, कष्टकरी तसेच गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी अगदी जवळून पाहिल्या आहेत. ट्रॅक्टर ड्रायव्हर ते टोळी मुकादम असा त्यांचा जीवन प्रवास राहिला असून मला मतदारसंघातील जनतेनं माझ्यावर ठेवलेल्या विश्वासानं मी आज विधानसभेच्या पायऱ्या चढू शकलो आणि हे माढा मतदारसंघातील जनतेचं माझ्यावर असणारं प्रेम कधीही विसरणार नसल्याचं त्यांच्या या लीनता आणि संयमी स्वभावावरून दिसून येत होते.